नमस्कार. आज ज्येष्ठ अमावस्या सुरू होते आहे. पंचवीस जूनला दुपारी चार वाजून तीस मिनिटांनी ती संपते. पण उदय तिथीनुसार अमावस्या उद्या पूर्ण दिवस अमावस्या आहे, म्हणून जो उपाय सांगणार आहे तो तुम्ही उद्या केला तरीही चालेल. उपाय: स्टीलची डिश किंवा वाटी घ्या, त्यामध्ये मुठभर तांदूळ घ्या. घेतलेली डिश किंवा वाटी ही उंबऱ्यावर ठेवायची आहे. त्यावर दोन कापूरवड्या ठेवा. वाटी किंवा डिश तुम्ही जे काही घेतलं असेल ते घराच्या उंबऱ्यावर ठेवायचं आहे. घराच्या बाहेर जाताना उजवी बाजू आणि बाहेरून घरात येताना डावी बाजू असं ठेवावं. वाटी किंवा डिश ही उंबऱ्यावरच ठेवायची आहे. कापूर प्रज्वलित करा. कापूर प्रज्वलित केल्यानंतर मी माझ्या पितरांच्या स्मरणार्थ ही सेवा करते आहे, माझ्या घरावर पितरांची कृपा असू द्या असं म्हणावं. थोडा वेळ तिथेच थांबावं. ती डिश किंवा वाटी रात्रभर उंबऱ्यावर तशीच ठेवायची आहे, उचलायची नाही. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ पक्ष्यांना तुम्ही खाऊ घालू शकता किंवा पिंपळ वृक्षाखाली तांदूळ ठेवले तरीही चालतं. ही सेवा किंवा उपाय फक्त अमावस्येलाच करायचा. पितृदोष असेल तर ही सेवा नक्कीच करा, खूप चांगला अनुभव येतो. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.